बाळाला बापरे पी घेते घे.
कसं ढकलते कसं पोरग कसं ढकलते.
मानस, तुला माहिती आहे का कुठे जायचं आपल्याला? कुठे दी कुठे कुठे जायचं? हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी मोनिका स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर परवा मी आले होते माझ्या माहेरी. तो माझ्या माहेरी येण्याचा प्रवास त्याचासुद्धा मी एक व्लॉग अपलोड केलेला आहे याच्या अगोदर. तो अजून कुणी पाहिला नसेल तर मी ते व्हिडिओच्या शेवट एक लिंक देईल, तिथे जाऊन नक्की तो व्लॉग पहा. तर परवा माहेरी आले तर माझ्या माहेरचा पाहुणचार माझा कसा असतो, माझ्या घरी आल्यानंतर माझा पाहुणचार कसा होतो हे मी आजच्या आपल्या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, माहेरी आल्यानंतरचा आनंद एक वेगळाच असतो प्रत्येक महिलेच्या बाबतीत किंवा प्रत्येक मुलीच्या बाबतीत. माहेरी येण येणं हे खूप महत्त्वाचं असतं किंवा आल्यानंतर तिला काय काय गोष्टी कराव्या लागतात किंवा कसं घरचे सगळे हँडल करतात ती परिस्थिती, हे सगळं काही मी आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि जे काही आहे ते बिना एडिट करता व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण माझ्या माहेरी आल्यानंतर मला खूप काही गोष्टींना फेस करावं लागते किंवा कसं काही मी म्हणजे किंवा कसं मी माझ्या माहेरी आल्यानंतर इथलं सगळे लोकांना किंवा इथल्या सगळ्या माझ्या माहेरच्या माणसांना कसं हँडल करते हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहायला मिळणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघावा अशी अपेक्षा आहे. आणि आपला हा आजचा व्लॉग तुम्हाला आवडला तर त्यावरती एक छोटी का होईना कमेंट करणं म्हणजे करावी अशी माझी अपेक्षा आहे. कारण तुमच्या कमेंटमुळे, तुमच्या सपोर्टमुळे मला अजून नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी किंवा अजून नवीन टॉपिक घेऊन येण्यासाठी एक प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे तुम्ही माझ्या व्लॉगखाली एखादी का होईना कमेंट करावी अशी माझी मनापासूनची इच्छा आहे. तर बघा, माहेरी आल्यानंतर एक वेगळंच वातावरण असतं, म्हणजे ते आनंदाचं असतं. तर बघा, एखादी स्त्री जेव्हा आपल्या माहेरी जाते, आपल्या हक्काच्या घरी जाते, तेव्हाचा तिचा आनंद काही वेगळाच असतो आणि तोच मी आजच्या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर खूप इंटरेस्टिंग माझा माहेरचा व्लॉग झालेला आहे, तर नक्की हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघावा. तर चला, आत्ताची सुरुवात करते मी सकाळी सकाळी. माझं सकाळचं रुटीन कसं असतं माझ्या माहेरी गेल्यानंतर, तिथूनच मी आजच्या व्लॉगची सुरुवात करते. तर चला, पहिल्यांदा मानसची अंघोळ, म्हणजे सगळ्यात अगोदर तो घरी गेला की त्याची अंघोळ होते, कारण त्याला अंघोळ करूनच आम्ही खेळायला पाठवतो, नाहीतर मग पूर्ण दिवस ते तसेच खेळत राहतात. मग एकदा खेळायला लागले की कोणाचंही ऐकत नाही. त्यामुळे जी काही माझी गडबड असते तिकडे गेल्यानंतरची, तर तीच मी तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर हा व्लॉग कंटिन्यू करा. तर चला आपण लगेच सुरुवात करूया आजच्या आपल्या व्लॉगला.
Good morning all of you. तर बघा मानसने किती लवकर आंघोळ केली. खूप लवकर उठतो मानस, असंही दररोजच्या रुटीनमध्ये पण खूप लवकर उठलेला असतो आणि उठल्याबरोबर त्याला आंघोळ घातलेली आहे बघा. तर इथे आहे आमचा डुग्गू, मस्त खेळतोय. तो सुद्धा खूप लवकर उठला. लवकर उठतो म्हणून त्याला थोडीशी सर्दीसुद्धा झाली आहे आणि त्याच्यासोबत मायरा मानस असे खेळत राहतात. मी सुद्धा त्याच्याबरोबर थोड्याशा गप्पा मारल्या आणि गप्पा मारल्यानंतर मला असं जाणवलं की सकाळी सकाळी आमच्यासाठी काहीतरी नाश्ता स्पेशली बनतोय. तो पुढे तुम्हाला पाहायला मिळेलच की काय नाश्ता आहे आज. तर बघा डुगू किती मस्त खेळतोय. तर इथे आमच्यासाठी बनवलेले आहे डोसे, मस्त क्रिस्पी डोसे नीलमनी बनवलेत. आणि इथे मम्मी सकाळीच मटणची तयारी करते. भावानी सकाळी सकाळी मटण आणून दिलं, कारण आमच्याकडे नॉनव्हेज लवर आहेत सगळे. तर म्हटलं अगोदर थोडासा नाश्ता करूया, मग दुपारी जरा थोडंसं लेट जेवण केलं तरी पण चालेल. पण तरीसुद्धा मम्मी खूप लवकर जेवणाची तयारी करते. आणि त्यानंतर मी सुद्धा माझा आवरून घेतला आणि मम्मीला स्वयंपाक करण्यामध्ये मदत केली, कारण एकाला दोघी असल्या की बाकीची कामं लवकर होतात. आम्ही गेल्यानंतर नीलम बाहेरची कामं बघते, म्हणजे भांडी कपडे वगैरे असं काही काही तिचं चालू असतं. आणि आम्ही स्वयंपाकाला मम्मीला मदत करतो, कारण तिला असं जास्त जणांचं स्वयंपाक बनवायचं म्हटलं की असं थोडंसं प्रेशर आल्यासारखं होतं. आणि नवीन आहे तिला सगळं, आमच्या पद्धतीनं तिला बनवता येत नाही, त्यामुळे मग ती स्वतःहून बोलते की तुम्ही जेवण बनवा, मी बाकीचं सगळं आवरून घेते. तर अशा पद्धतीनं मी इथे चिकनची भाजी बनवते आणि मम्मी मटनची भाजी बनवते, कारण नीलमला चिकन आवडतं आणि आम्हाला बाकीच्यांना सगळ्यांना मटन आवडतं. तर जेव्हा जेव्हा कधी असा आम्ही नॉनव्हेजचा बेत करू तेव्हा आमच्या घरामध्ये चिकन आणि मटन असं दोन्ही पण सोबत होतं, कारण तिची आवड जी आहे ती पण आम्ही जपतो आणि तीसुद्धा आमची आवड जपते. तर अशा पद्धतीनं आम्ही सगळं काही मॅनेज करत असतो. मी पटकन स्वयंपाक उरकून घेतला मी आणि मम्मीनं. आणि त्यानंतर मी इथे मेहंदी भिजवते आहे, म्हणजे मला डोक्याला थोडंसं रेड कलर येण्यासाठी अशी जी मेहंदी असते निशाची स्पेशली, ती मी इथे भिजवते आहे. त्याच्यामध्ये बरेच काही गोष्टी मी टाकते, दही, लिंबू आणि त्याच्यामध्ये चहा पावडर पाण्यामध्ये गरम करून, कढीपत्ता, अशा काही ज्या काही गोष्टी आहेत. तर बघा इथे सगळं मिक्स करून मी त्याचं पाणी गरम करून घेतलं आणि हे पाणी आता मी ते मेहंदीमध्ये यूज करणार आहे. मम्मीचं स्वयंपाक अजून चालूच आहे, भाकरी बनवत होती ती. ती म्हटली गरम गरम जेव्हा खायचं तेव्हा जर अगोदर थोडं बनवलं तर ते छान टेस्ट लागते, त्यामुळे तिचं असं काहीसं चालू असतं. इथे बघा मानस कसा डुग्गूसोबत खेळतोय, खूप मस्ती करतो तो सुद्धा.
आणि बाळसुद्धा आता त्याला बोलल्याला सगळं समजते, तो पण खूप मस्ती करत असतो. आम्हाला जायचं आहे तयारी करून बाहेर, थोडंसं बाहेर आमचं काम होतं त्यामुळे तयारी केलेली आहे आम्ही. मानसला थोडेसे चांदीचे पायातले वगैरे पाहायचे होते मला. आणि इथे आमच्या इथे थोडंसं जी एस टी वगैरेला काही म्हणजे जास्त लागत नाही, त्यामुळे मी जे काही अशा गोष्टी असतात ते मी इथेसुद्धा पाहत असते. तर बघा आता आम्ही चाललो आहे. मानस कसा पुढे पुढे चालला आहे, कारण त्याला असं वाटतं की मी इथला डॉनच आहे, म्हणजे आम्हाला सगळं काही माहिती आहे. मग मी त्याला सांगते की हाताला धरून चाल, पण तरीसुद्धा त्याला पुढे पुढे जायचं आहे. मायरा आणि मानसला असं वाटतं की आम्हाला सगळं माहिती आहे मिरजगावचं, आणि असंही त्यांना सगळं माहीत आहे, कारण आमच्या गावाच्या म्हणजे आम्ही जिथे राहतो घरापा घराच्या जवळच आमच्या असे काही कपड्याची वगैरे दुकानं आहेत. आमचं मेन पेठेमध्ये आमचं घर असल्यामुळे आम्हाला सगळं काही बाजारपेठ जवळ पडते. तर आम्ही चाललेलो आहोत आता सोन्याच्या दुकानमध्ये, तिथे मानससाठी पायातले पाहतोय आम्ही. तर आम्ही आलोय आता इथे, बघू कशा कशा डिझाईन आहेत. आवडलं तर मी नक्की घेणारच आहे त्याच्यासाठी, कारण चंदू काकामध्ये किंवा म्हणजे आमच्या बारामतीच्या इथे पाहिलं होतं आम्ही, पण तिथे जास्त रेट सांगितला होता. मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही नक्की पाहिलं असेल ते. पण इथे मला आवडलं आणि इथली खरेदी झाल्यानंतर आम्ही लगेच चाललेलो आहोत माझ्या मावशीच्या घरी, म्हणजे तयारी करूनच आलो होतो. मग त्यामुळे मम्मी म्हटली भरपूर दिवसांचं त्यांनी बोलवलं आहे तर जाऊन येऊया. आणि मी पण म्हणजे खूप दिवसानंतर त्यांनी नवीन घर बांधलं होतं, तर ते मी काही अजून पाहिलं नव्हतं, त्यामुळे आत्ता खूप बोलवलं आहे म्हणून आम्ही चाललो आहे. तर दिवस मावळतीला आला आहे, पण तरीसुद्धा म्हटलं बोलवलं आहे, कारण मला जास्त काही येणं होत नाही आणि आलं तरी मी एक फक्त दिवसांसाठी येते, म्हणजे आज आलं की उद्या परत लगेच निघून जात असते. तर बघा मायरा, मानस, डुग्गू आणि नीलम असे सगळे एका गाडीवरती आहेत आणि मी दुसऱ्या गाडीवरती. तर आम्ही आता मावशीच्या घरी आलो आहे. मावशीचं हे नवीन घर आहे, अजून थोडं थोडं बांधकाम बाकी आहे त्यांचं. तर असं घर आहे बघा, बरंचसं काम राहिलं आहे पण छान वाटतंय एवढं झालंय तर. इथे डुग्गू कसा शांत बसलाय, त्याला पण बाहेर यायला खूप आवडतं, खूप जास्त म्हणजे घरामध्ये नकोच बोलतो तो. कुणी असं उभं राहिलेलं दिसलं की बाहेर चल म्हणून असं भूर भूर करत असतो. मावशीच्या इकडनं घरी येण्यासाठी खूप लेट झालं, त्यामुळे तो काही शूट घेतला नाही मी. हा आता माझा दुसऱ्या दिवशीचा शूट आहे. मी आता चालली आहे बारामतीला. आजचा प्रवास माझा बसने असणार आहे, तर व्लॉग कंटिन्यू करा.
तर तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्याच्यामध्ये माझ्या ब्लॉगमध्ये अजून तुम्हाला काही नवीन पाहायला आवडेल का हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती अजून कोणी नवीन असेल, ज्यांनी अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आणि एक कमेंट करणं तुम्हाला बंधनकारक आहे, म्हणजे सगळ्यांनी जे जे कोणी माझे व्लॉग पाहतात त्यांनी नक्की एक कमेंट करा. म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडला तरीसुद्धा मला कमेंट करा, व्हिडिओ नाही आवडला तरीसुद्धा तुम्ही कमेंट करा. माझ्या व्हिडिओमध्ये अजून काही चेंजेस करायला हवेत का त्यासाठी सुद्धा तुमचं मत मला नक्कीच महत्त्वाचं आहे. त्यामुळे या व्लॉगखाली कमेंट करायला अजिबातसुद्धा विसरू नका.
तर बघा, म्हणजे मी जातेच एक किंवा दोन दिवसासाठी माझ्या माहेरी आणि तिथे गेल्यानंतर खूप साऱ्या गोष्टी मला तेवढ्या लिमिटेड पिरियडमध्ये करायच्या असतात. म्हणजे खूप कमी कालावधीमध्ये, खूप कमी दिवसांमध्ये मला सगळं काही एन्जॉय करायचं असतं. ते कसं मी मॅनेज करते ते तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये नक्कीच पाहायला मिळालेलं असेल. कारण एक सासरवाशीन जेव्हा माहेर माहेरी जाते तेव्हा तिच्या हक्काचं घर असूनसुद्धा तिला सगळ्या गोष्टी कशा मॅनेज कराव्या लागतात हेच आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळालेलं असेल. आणि आपण जातोच किती दोन किंवा तीन दिवसांसाठी, तर आपण गेल्यानंतर आपल्या माहेरच्या लोकांना आनंद वाटला पाहिजे किंवा छान वाटलं पाहिजे की ह्यांनी सारखं यायला पाहिजे, असं वातावरण नेहमी आपण आपल्या माहेरी गेल्यानंतर ठेवलं पाहिजे. तर तुम्हाला हा आजचा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन टॉपिकसहित. तोपर्यंत सर्वांनी खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपले ब्लॉग पाहत राहा. सो चलो, tata, bye bye, love you all.